आई, कुठं चालल्या तुम्ही? काय म्हणता मले? काही कामी चालली असेल ना? रिकामी आहे का मी घरी? तू रिकामी राहतो म्हणून मी रिकामीच आहे काय? नाही नाही आई, मी कुठं म्हणून राहिली तुम्ही रिकामी आहे म्हणून. मी असं म्हटलं का कुठं चालल्या म्हटलं. येतो जराशी आता काही बाया असते भांडणं लाव्या त्याच्या हे करून येतो ना बरोबर. कसं हे करते आपल्या इथे भांडणं लावून ठेवते त्या तर माहीत पडते. आई राहू द्या ना आता, झालं गेलं पार पडलं, आता काय करता? आता काही करूही नका आणि बोलूही नका कोणाला काही. जाय घरात जाय, कामं कर घरातले, मला नको शिकू त्या गोष्टी. मला माहिती आहे काय करायला लागते काय नाही, काय बरोबर आहे आणि काय चुकीचं आहे तर. म्हणजे मी चुपच राहतो ना, त्या बोलत राहीन काही आणि मी राहतो चुपचाप आपली. असं आहे आईचं, काही एखाद्याचा पिच्छा धरला का सोडतच नाही बिलकुल. बस करायचं म्हणजे करायचं, भांडण करायचं म्हणजे करायचं, भांडण करायचं भल्ला जोर येते आईले. मग हे आली का इकडे ऐकून? सर मी पटकन रस्ता बदलतो, नाही तर आली ना तर भल्ली भांडण कर अजून माझ्यासोबत. लवकर निघतो आणि पटकन घरी जातो. हा नाही तर हे काही सांगता येत नाही बापा, हिचं करून अजून भांडण माझ्यासोबत रस्त्यावरच. ऐ, निर्मला थांब थांब थांब, कुठं चालली? पळून राहिली नाही हे. हा हिच्या मनात चोर आहे, हिच्या मनात खोट आहे म्हणून तर हे पळून राहिली, नाही तर कायले पळाली असती. हे तर बोलते माझ्यासोबत चांगली, मग आता पळून कोण राहिली बाई ही? काय व, काय म्हणतो गंगाबाई? काऊन वापस चालली व? हा मला पाहिलं ना बस बातच पलटली तिकडे. काऊन मी काय करून राहिली तुला? मला भिवून राहिली काय तू? तुला काय भिऊ हो मी? तुला भिवून वापस चालली काय मी? मला आता मी चालली होती सौदा आणायला काही, पण मला आठवलं का काय आणायला लागते, अजून पैसे घेतले कमी, तर डबल चालली होती बाबा घरी पैसे आणण्यासाठी. असं असं आहे काय ते? हा काही मलाच बनवून राहिली काय? मीच भेटली काय तुला बनवायला? आता काहीचे काही बोलत बसता. मी कायले बोलतो काहीच्या काही, मी खरंच चालली आता घरी चालली होती वापस. काय होय निर्मला, हा तू कधीपासून शिकली ह्या चोनक्या लावणं? हा मी तुला मनातली गोष्ट सांगितली अन काय म्हणते पाहुणे तुला घर विचारलं तर बातच गेली शांताबाईच्या घरी सांगाले. हा हे धंदे कधीपासून चालू केले त्या? शांताबाईले मी कायले सांगू, मला कोणती गरज चालली? तिनं म्हटलं काय तुला मी सांगितलं म्हणून? अव ते माझ्या घरी आली होती ना भांडाले, तुला माहित आहे किती बोलली ती मला, किती भांडण केलं तिनं माझ्यासोबत? हा मला मारलं म्हटलं तिनं रस्त्यावर एवढ्या. मग तुला काही आहे थोडीशी अक्कल गिक्कल आहे? माया काही बी बोलत राहतं अशी आणि सांगून राहिली तिथं जाऊन तिच्या घरी. मी काहीच नाही सांगितलं तुला, सांगतो गंगाबाई, नाही तर मग म्हणशील. आणि जशी तुला वाटते ना की मी लय वाईट आहे, तशी मी काही लय चांगली नाही आहे म्हटलं, सांगून देतो आता. म्हणजे का तुझ्याच मनाचं ऐकन काय वा? तू कोणी जास्तीची शानपणा करू नको निर्मला, मी तुला आता सांगून देतो बाई. हा इच्छा तिथं तिच्या इथं लावून राहिली आणि काय झालं? माझ्या पोरीसाठी नेले माझ्या पाहुणे तर काय बिघडलं वा? हा सांगून राहिली मोठी तिले. मग हाय नाही का शांताबाईची पोरगी तशी हाय म्हणून म्हटलं, मग तिले कोण मिरची लागाव बा? पण कोण बोलतो बा तू कोणाच्या पोरीच्या बाऱ्यात अशी वाईट? म्हणजे तुझी पोरगी चांगली आहे आणि तिची पोरगी बदमाश आहे काय? अहो लय चांगली आहे शांताबाईची पोरगी. आता असतेच एखाद्या ठिकाणी हे, मग काय झालं? मग एवढं हे करायला लागते काय? सारे पाहुणे बिचकावून राहिली, सारे पाहुणे सांगून राहिली पोरगी चांगली नाही, असं नाही तसं नाही. आपण तुला काय करायला लागते? त्या पोरीच्या बाहेर बोलली काय मी काही? हा तुलाच लागून गेली सारी मिरची. मी म्हणतो काही गरजच नाही ना बोलायची. हा तिथे ना मी पाहत होतो जे होत होतं ते, आणि चांगल्या घरी पडली असते मग पोरगी आता तर काही बाहेर तर गेलं नसतं. तर मग मी तुझ्या पोरीच्या बाऱ्यात थोडी सांगितलं पाहुणे काही का काही बोलली बा म्हणून? मी ना तिच्या पोरीच्या बाऱ्यात सांगितलं ना तुझ्या पोरीच्या बाऱ्यात सांगितलं काही. दे ना तुझी पोरगी तुला तिथे द्यायची आहे तर, लयच तुला जोराला आहे पोरगी तिथे द्यायचा तर त्या लोभीला लोकांच्या इथं. लोभीले म्हणजे काय ना लोभीले आहे ते?
लोभीले? अव मला शांताबाईनं सांगितलं. शांताबाई आली होती मंगानी, माझ्या घराजवळून चालली होती, तिनं सारं सांगितलं. तिला म्हटलं पोरगी पहा आलते म्हटलं तुझ्या घरी पाहुणे, तर हो म्हणे आलते म्हणे, पण भल्ले लोभीले आहे म्हणे बापा ते. हा गाडी मागितली म्हणे आणि पैसा मागितला, सोनं मागितलं, लग्न चांगलं करा. कुठून करन म्हणे बापा एवढं म्हणे. नाही म्हणे, म्हणे तिचे बाबाई नाही म्हणे, म्हणे पोरीने नाही म्हटलं म्हणे काय एवढ्या लोभी घरात मी लग्न नाही करत म्हणून. आता जीवावर आली असेल शांताबाईच्या द्याचं. तिला माहित आहे एवढं मोठं देणं होते काय म्हणून. देणं होते काय तिच्याकडून, फक्त म्हणालेच आहे ते मोठे लोक नाही म्हणून, पण काही मोठे लोक नाही आहे ते. हा म्हणाले मोठे लोक पाहिजे माणूस. हे मला म्हटलं तर म्या हो म्हटलं, म्हटलं त्याले हो देतो, काय काय पाहिजे सांगा. हा मायात धमक आहे म्हटलं द्यायची, ताकद आहे मायात द्यायची, म्हणून म्हटलं मी तसं. तिच्यात आहे नाही म्हणून तर तिनं एवढा चांगला पाहुणा उठू दिला. अशी कशी उठू देते मायबाप एवढा चांगला पाहुणा? पोलीसवाला पोरगा, बाप त्याचा काय म्हणते बापा मास्तर, अन एवढ्या मोठ्या शहरात त्याचं घर दार किती हे आहे सुख पोरीले सांग बरं. तरी म्हटलं तिनं नाही म्हटलं, म्हटलं कमाल नाही, द्याच्या जीवावर आली असन. काऊन हो तिच्याजवळ आहे नाही काय द्या जोगतं? एवढं मोठं आहे तिच्या घरी आणि काऊन नाही देऊ शकत ते? त्यापेक्षा चांगलं देऊ शकते ते तर, पण तिने हे यानच नाही दिलं. पोराची माय जराशी अगाऊच आहे म्हणते बापा. मला पोराच्या मायचं आणि पोराच्या बापाचं काही नाही करावं लागत. मला फक्त पोरग पाय नाही कसं आहे तर. मला पोरग चांगलं वाटलं बाई म्हणून मी होच म्हटलं, नाही म्हटलंच नाही. पहिलाच पाहुणा आहे म्हटलं माझ्या घरचा, हा तरी माझ्या पोरीला पसंत केलं म्हटलं. चांगली आहे ना तर तुझी पोरगी, मग पसंत नाही करन तर काय करन? अजून काय पाहिजे बापा? अन दे द्यायचं आहे तर तू, आम्ही काही तुला नाही थोडी म्हणतो, आम्ही तर म्हणतो ती पोरगी चांगल्या घरी पडली पाहिजे म्हणून. पण आता आपला आपला विचार आहे बाई तो. अन गंगा राहिलं सांगायचं, मी काहीच नाही सांगितलं म्हटलं शांताबाईले, तुया भ्रम झाला तो. मी कायलेच सांगू बिचारे काही, मला काय गरज चालली सांगायची. मी तर काल म्हटलं शांताबाईले, ते मला बोलली तर माझ्यासोबत बोलली न ते, तेव्हा म्हटलं शांताबाई म्हटलं पाहुणे आले तेव्हा म्हटलं विचारपूस करे म्हटलं बा, असं तसं म्हटलं बा मी आता हो म्हणे, ठीक आहे म्हणे. आणि तसंच तर माहीत झालं होती ते तिथे गेलते म्हणून. जाऊ दे आता तुला तरी बोलून काय करू मी. मग तेच तर म्हणतो मी तुले, मला काय करतो बोलून म्हणून. म्या काय एवढं बोला जोगतं काम केलं काय? एवढी काय म्हणते ते शांताबाईची पोरगी रस्त्यावर पोरासोबत भेटते न येते न जाते, तरी काय म्हणते तर ते म्हटलं स्वतःला एवढी हुशार समजते नाही म्हणते, माझी पोरगी चांगलीच आहे म्हणते, अशी आहे म्हणते, तशी आहे म्हणते. आणि पोरीसाठी तिने रस्त्यावर माझ्यासोबत भांडण केलं. हा म्या म्हटलंच मग तिले, म्हटलं तुला काय माहित आहे व त्या पोरीचं म्हटलं काय आहे ना काय नाही, तर जराशी डोळे उघडणं पाच जाय म्हटलं. मग झाली ते जराशी शांत, गेली मग घरी. अव तसंच असते, आपलं ठेवते झाकून न लोकांचं पाहिजे वाकून, असं राहते लोकांचं काम. तसंच काम आहे शांताबाईचं. जाऊ दे, तुला द्यायची असेल ना तुझी पोरगी तर देऊन दे तिथं, पोरग गिरग साजरा आहे. हा जराशी इस्टेट जास्त असली ना तर जरासं द्यायला काही हरकत नाही आहे. एवढं सुखी घर भेटते का बापा डबल? मग तेच तर म्हणून राहिली मी, तर तू म्हणतं का नाही असं नाही करून तसं नको करून, त्या कायले बोलली तिले आणि कायले बोलली इले. अहो मनात लागते, तुला माहित नाही शांताबाईला कोणी वाटत नाही आपल्यापेक्षा गावात कोणी श्रीमंत राहिलं पाहिजे म्हणून, अन कोणाची पोरगी चांगली श्रीमंत घरी पडली पाहिजे म्हणून जायते ते. हो गड्या हाय गे, हे गोष्ट खरीच जायते पण शांताबाई तुला तर पक्क्यात जायते, बाकी कोणाला जायो का नाही जायो. आम्ही काय बाबा, आम्ही तर मजूरच आहे, आम्हाला काय याच्या नाही त्याच्या इकडे, त्याच्या नाही त्याच्या इकडे जाच लागते बापा कामाले. पण तुम्ही आहे ना दोघी आले वर गावात, मग त्याच्यात काय म्हणते तर शांताबाईला असं वाटतं का मी जास्तच आहे. तसंच राहते ते, आता काय करतो बाई, जाऊ दे, झालं ते झालं, गंगेले मिळालं असं समज. चल मग जातो बाई गंगाबाई मी. अजून काय म्हणे शांताबाई म्हणे कापूस असतो म्हणे बा, तू आणि आला काय दुसरा याचा?
अमाय हो गड्या, निर्मला पाय ना पाच सहा बाया. असं कर, ते म्हणे कनी मायाच वावरात चला तुम्ही पहिले, राहू दे तिचं होत बसन आरामानं, सांगन ते बाया आनंद दुसरे ऐकून.
ठीक आहे ना, देतो ना सांगून मग. पाच सहा बाया पाहिजे ना तुले? उद्या पाहिजे काय? उद्यासाठी? उद्यासाठी म्हणशील तर देतो सांगून.
सांग उद्यासाठी फक्त ते त्या घरा शेजारची परमिला नाही का, तिला आणजो नको. काय तिला बिलकुल आणजो नको माझ्या वावरात, तुला आताच सांगून देतो मी.
माय काऊन गंगाबाई काय केलं होती ना असं? हा निरी काय म्हणते तर तिला सांगू नको, तिच्यासोबत बोलू नको, झालं काय पण एवढं?
जाऊ दे ते आता आमची आमची कहाणी, आता काय सांगत बसू तुले. सांगा मग एखाद्या डाव फुरसत न.
ठीक आहे बापा, जातो मग आता घरी.
काय केवढ्या चत्र्या आहे बायका, हा बातच गोष्ट बदलवली ना. इले माहित आहे आता गंगा भांडते म्हणून, हिचे झेपोटच लांबवले असते मग चांगले. पण आता काय करू म्हटलं जाऊ दे आता, हे चोपडी चोपडी बोलून राहिली, आपलं काम करून घ्या म्हटलं शिद, कसं मजूर फजूर सांगून देते आपलं काम होऊन जाते. जाऊ दे, चालली आता घरीच जातो. तसंही मग काय आज मूडच नाही बापा, काही मन नाही लागून राहिलं काय आता. उद्या बायाच घेऊन जातो वावरात आणि कापूस वेचून घेतो. शांताबाईच्या बाणीवर कनी पहिले मायाच वावरात बाया नेतो.
आई उद्या त्या पोराला बोलावलं मग घरी आपल्या, चालन ना तुले का अजून काही करशील? आता ते पोरगं घरी आलं म्हणजे जराशी चांगली राहायचो, नाही तर मग बस येईन अजून तुला तनखा तनखा नको येऊ द्यायचो, उद्या आता तिचं चांगलं तिच्या मनानं होत असेल तर.
हो आता तुमच्याच मनानं करा लागेल ना तुम्हाला, काय करता आता, त्या पोट्टीच्या मनानं नाच ना आता.
आई नाचाचा विषय नाही आहे, तिच्या जीवनाचा प्रश्न आहे. आता कसं आहे, तिनं कितीही म्हटलं आपण जबरदस्ती इकडे तिकडे करून दिलं आणि तिला जर नाही पसंत नसलं आई तर काय करशील तू? नाही राहिली काही दिवस ते मग तर त्याच्यापेक्षा तिच्या मनानं करू दे, पोरगं जर चांगलं असन तर पाहू ना आपण काय होते काय नाही.
कर ना दादा तुझ्या मनानं, काय करायचं आहे तुला काय नाही तर.
आई माझ्या मनानं एकट्याच मनानं करून घेऊ काय? तुमची तर काही संमती लागणार ना त्याच्यात? बाबाची तर आहे, बाबा म्हणे पोरगं पाहून घे म्हणे कसं आहे काय आहे तर, आणि मग निर्णय घे म्हणे.
आई आता त्या म्हणते ना ननदबाई पोरगं तर चांगलं आहे म्हणते, नोकरीवरही आहे म्हणते, सगळंच घरी बरोबर आहे म्हणते आई, हे पोरापेक्षा चांगलं आहे म्हणते आज पाहायला आलं त्याच्यापेक्षा, तर मग काय होते, चांगलं असेल तर करून टाकू, जवळपासही आहे.
तिच्या मनानं होईन काय, तिला समजते काय चांगलं कोणतं वाईट कोणतं म्हणून? हा साऱ्या गावात मोठ्या त्या पोरासोबत हिंडाची बोंब होऊन गेली तिची, जिकडे गेला ना तिकडे बाया मला तेच म्हणून राहिल्या. हा त्या गंगानं तर साऱ्या इकडे थुतू करून ठेवून दिली आमची. मग ज्या नाही त्या बाया विचारून राहिल्या, का हो शांताबाई तुही पोरगी अशी, का हो शांताबाई तुही पोरगी तशी, चांगलं वाटते का मला ऐकायला? म्हणून मी म्हणणे करून राहिलं. तिनं पहिले सांगायला नव्हतं पाहिजे का अशी अशी गोष्ट आहे म्हणून? घरापर्यंत काही आणायला लागत त्याला गावापर्यंत, मग आता डायरेक्ट बोलावता.
आई जाऊ दे आता, जे झालं ते झालं, होऊ दे आता. त्याला बोलावतो, पाहून घेतो तुला पोरगं पसंत पडते काय पडते काय नाही, आणि मग हो कार नकार देणं तुझ्या हातात आहे, पाहिजे तू. मी तर पहिले पसंत करन बा, हा चांगला आहे चांगला नाही आहे, त्याच्यानंतरच होकार देईन बस. बाकीचं पाहू मग नंतर हे काय म्हणते आणि पोरगं काय म्हणते.
तूच पाय बापा आता तुझ्या मनानं, तुझ्या हातात देऊन दिलं सारं सूत्र आम्ही. तू पाय तुला काय करायचं आहे, चांगलं करायचं का वाईट करायचं आहे, तूच करत बस आणि तूच पाहत बस.
आई माझ्यावर भरोसा नाही का तुले? जे करन ते मी चांगलंच करन ना का वाईट करन तूच सांग बरं. हा अरे माझ्या बहिणीचं मला हितच आहे तसं, तुला काय वाटते का मी चांगलं नाही करणार तिचं? पोरगा चांगला असन तरच हो म्हणून, नाही असन तर नाही म्हणून. एवढा काय तू विचार करतो? तिचं मी चांगलंच करन, नाही वाईट होऊ देणार नाही ना.
तर मग मी काय म्हणून राहिली, मी तर तेच म्हणून राहिली तुले का जे करायचं आहे ते तू चांगलंच करू शकतो म्हणून, आम्हाला एवढं समजत नाही. तू घे, तुला काय निर्णय घ्यायचा आहे तर काय पटते काय नाही तुले.
ठीक आहे आई.
ठीक आहे बा, मग आता भेटू आपण उद्या. तोपर्यंत पहा शांताबाईचे व्हिडिओ आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पहा रोज रोज आपले व्हिडिओ. भेटू मग आपण उद्या.